या बापूंना पाहिलं की वेड लागल्याशिवाय राहत नाही, नाही? असाच एक अनुभव आहे आपल्या एका मित्राचा, अतुल सिंह जाधव, सायन उपासना केंद्र, मुंबई. हे अतुलला सायन्सचा आधी वेड होतं, पण ज्या दिवशी ह्याने बापूंना पाहिलं त्याला बापूंचं वेड लागलं. अत्यंत हुशार हा विद्यार्थी, शाळेमध्ये नेहमी पहिला नंबर, सायन्सची स्कॉलरशिप, डिप्लोमामध्ये पहिल्या 10मध्ये, बीईचं शेवटचं वर्ष होतं, चांगल्या ठिकाणी प्लेसमेंट मिळणार होती आणि अत्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन जगणार हा अतुल. त्याची आई बापूंकडे प्रवचनाला यायची, उपासना करायची. अतुलला त्यात काय फार इंटरेस्ट नव्हता. पण एक दिवस त्याने बघितलं, दरवाजावरती लिहिलं होतं, तू आणि मी मिळून शक्य नाही असं या जगात काही नाही. स्टिकर होता आणि बाजूला फोटो होता झुपकेदार मिशांचा. तो आतमध्ये गेला, आईला विचारलं, आई काय आहे? आई म्हणाली, हा बापूंचा फोटो आहे. तो म्हणाला, या विज्ञानाच्या युगात काय बापूंवर बुवावर तू विश्वास ठेवते आई. असा हा अतुल. अतुल ज्यावेळी अतुलचं एक सिंपल लॉजिक होतं आयुष्याचं की मी कोणाचं कधी वाईट करत नाही, मी आयुष्यात सगळ्यांशी चांगलं वागतो, माझंही चांगलं होणार, असं अतुलचं लॉजिक होतं. अतुलची परीक्षा चालू झाली, 7वं सेमिस्टर होतं आणि त्याचा एक पेपर होता, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग असा पेपर होता. त्याला परीक्षेची कधी भीती वाटायची नाही, कारण हुशारच होता तो, अभ्यास चांगला करायचा. आणि परीक्षा दिली, 100 मार्कापैकी 70 मार्काचा पेपर सोडवला, 60 मार्क मिळणार ही गॅरंटी त्याला होती. आणि परीक्षा झाल्यानंतर त्याचा मागे जो बसलेला मित्र होता तो त्याला भेटला, रसिक जाधव. त्याला म्हणाला, अतुल तू तो बहुत अच्छा पेपर लिखा यार, तू पास हो जाएगा, मैं तो फेल हो जाऊंगा, मैंने सिर्फ 30 मार्क का पेपर लिखा है. 2 महिन्यानंतर रिझल्ट आला आणि अतुलला त्याच्या आयुष्यातला पहिला शॉक लागला. अतुल त्या एक्झाममध्ये फेल झाला होता, त्याला ATKT लागली होती. ह्याला कळेना असं कसं काय झालं, 70 मार्क लिहूनसुद्धा 40 मार्क पण मिळू नये. आणि नंतर त्याला कळलं की जो रसिक जाधव त्याने फक्त 30 मार्काचा पेपर लिहिला होता, त्याला 40 मार्क मिळून तो पास झाला. ह्याचं डोकं सणकलं आणि एकदम उद्विग्न झाला की असं कसं होऊ शकतं. तसाच तो घरी गेला, आईला सांगितलं, आई असं असं झालं, मला ATKT लागली. आईला आश्चर्य वाटलं की कधीही नापास होणार हा मुलगा, ह्याला ATKT कशी काय लागली बरं. आणि त्याचवेळी आईच्या हातामध्ये बापूंचा फोटो होता. हा अतुल एकदम चिडला, म्हणाला, आई तू नेहमी बापू बापू करतेस ना, विचार ना तुझ्या बापूंना, मी एवढं आयुष्यात चांगलं वागतो, मी कधी कोणाचं वाईट करत नाही, कधी कोणाला शिव्या देत नाही, मी नेहमी माझा अभ्यास करतो, घरचं सगळ्यांचं ऐकतो, तरी माझ्या आयुष्यात असं वाईट का हो आई? आई त्याची मानसिक परिस्थिती समजू शकत होती. आई एवढं म्हणाली, बाळा पेपर रिचेकिंगला टाक. पेपर रिचेकिंगला टाकला, रिझल्टमध्ये काही फरक नाही, अतुल फेलच झाला होता. अतुल आता दिसायला लागलं की डोळ्यासमोर अंधार, भविष्य पूर्ण अंधारमय. आता कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये डिस्क्वालिफाय, सरकारी परीक्षेला बसू शकणार नव्हता आणि परत त्याला कुठेही प्लेसमेंट चांगली मिळणार नव्हती. अतुल परत फ्रस्ट्रेट झाला, आईला म्हणाला, आई तुझ्या बापूंना विचार ना असं का झालं म्हणून. असं म्हणून तो कॉलेजला निघून गेला.
आई त्या दिवशी गुरुवार होता, प्रवचनाला गेली. संध्याकाळी 10:30 वाजता आली. आल्यानंतर आईच्या चेहऱ्यावर एकदम हास्य होतं. त्याला कळेना आईला एवढा कशाचा आनंद झाला आहे. आई म्हणाली, गधड्या, आईच आहे ना ती, आई म्हणाली, गधड्या, तू जे काही सकाळी प्रश्न विचारलेस ना त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बापूंनी आज दिली प्रवचनातनं. म्हणा काय झालं, काय म्हणते ही? आई म्हणाली, तू जे विचारलंस ना की आमच्या आयुष्यात वाईट का होतं, आम्ही एवढं चांगलं वागतो, आम्हाला ATKT का लागते, कोणी आमची परीक्षा पूर्ण पेपर लिहितो तरी आम्ही फेल होतो, आणि आमचे मित्र जे पास होण्यापुरता पण पेपर लिहित नाही ते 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 कसे काय पास होतात, असं त्यांनी बापूंनी सांगितलं, असं म्हणाले. आणि ह्याला फार कन्फ्यूज झालं की असं कसं काय झालं बरं, बापूंना इथे मी इथे बोललो, इथे आईला, बापूंना तिकडे कसं काय कळलं? तो म्हणा, बापू अजून काय म्हणाले? ते म्हणाले, बापू हेच म्हणाले की तुम्ही सगळे मुलं अभ्यास चांगला करता, तुमचे एफर्ट्स चांगले असतात, तुमचे हेतू चांगले असतात, परंतु तुमची भक्ती कमी पडते बाळांनो, भक्ती वाढवा. अतुल म्हणतो, आई भक्ती करायचं म्हणजे काय करायचं नक्की? आई म्हणाली, हे बापूंचं उपासनेचं पुस्तक आहे, हे उपासनेचं पुस्तक तू वाच. आणि मग तो अतुल त्या उपासनेचं पुस्तक वाचायला लागला, डेली बेसिसवर वाचायचा, अभ्यास करावा तसा तो वाचायला लागला. आणि त्यातली एक ओळ त्याला खूप आवडायची, विद्यार्थ्यासी म्हणजे विद्याधन. त्याचा फोकस एकदम क्लिअर होता की मला चांगले मार्क पाहिजेत, मला विद्याधन पाहिजे आणि मला चांगल्या मार्गाने पास व्हायचं आहे. त्याला त्याचं फळ मिळालं, तो परीक्षेमध्ये नंतर पास झाला. आईला तो म्हणाला, आई असाच पेपर होता, 70 मार्काचाच पेपर लिहिला होता मी, आणि आज मला 60 मार्कापेक्षा जास्त मार्क आज मिळालेत, त्यावेळी काय झालं मला कळत नाही. अतुल पास झाला, त्याचा हेतू साध्य झाला. मग तो बापूंना विसरला आणि मग तो उपासनासुद्धा विसरला. एक दिवस सकाळी कॉलेजला चालला होता, जाता जाता त्याने बघितलं आई बापूंची उपासना करते. त्याचं परत टाळकं फिरलं, अरे आई किती बापू बापू करशील तू, काय त्या बापूंच्या नादाला लागली आहेस? आईला म्हणाला, आई म्हणाली काय झालं झालं रे बाळा? तो म्हणतो, हे बापू आणि बुवा जे आहेत ना हे ज्ञानेश्वरी वाचतात आणि त्याच्यातच आपल्याला लिहून सांगतात. असा तो डायलॉग मारून कॉलेजला निघून गेला. कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याचा एक मित्र आहे गिरीश काटकर, तो बापूंच्या प्रवचनाला जायचा, उपासना करायचा. तो त्याला नेहमी सांगायचा गुरुवारी, अतुल मेरे साथ तू चलना बापू के पास. पण हा दरवेळी काहीतरी बहाणा करायचा. आज पण त्याने बहाणा सांगितला, आज मला प्रॅक्टिकल आहे, मैं नहीं आ पाऊंगा. तेवढ्यात एक क्लासमेट आली आणि अतुलला सांगितलं, अतुल आज अपना प्रॅक्टिकल कॅन्सल हो गया है. टायमिंग बघा बरं, कॅन्सल झालं. गिरीश म्हणाला, अभी तेरे पास कोई एक्सक्यूज नहीं है. अतुल पण म्हणाला, हा दर गुरुवारी कटकट करतो, एकदा जाऊनच येऊ ना, कशाला कटकट, परत न कटकट होणार नाही परत. हे दोघेजणं गेले डिसिल्वा हायस्कूलला, दोघेजणं प्रवचनाला बसले. बापू येण्याची वेळ झाली, गजर ललकारी चालू झालं. आणि त्यानंतर हा बघत राहिला की कुठे भगवे कपडेवाला कोण दिसतोय का, आणि बघतोय तर काळी पॅन्ट व्हाईट शर्ट घातलेले बापू रुबाबदारपणे IT चालत येत आहेत. हा बघतच राहिला, फार भारून गेला की असं कसं काय. आणि बापू तसेच स्टाईलमध्ये चालत स्टेजपर्यंत गेले. हा एवढा इम्प्रेस झाला आणि हा म्हणायला लागला का ये तो हिरो आहे यार, हिरो. ही गोष्ट तो खरं बोलला, बापू मेरे भी लाईफ का हिरो है, ऐसा हिरो कभी हुआ नहीं और कभी होगा भी नहीं.
बापू स्टेजवर गेले, त्यानंतर उपासना झाली. उपासना झाल्यानंतर मग प्रवचन सुरू झालं. बापूंनी पहिलंच वाक्य विचारलं, लोकांना असं वाटतं की ज्ञानेश्वरी वाचली म्हणजे सगळं झालं. आणि बापू ह्याला त्याला कळे ना की अरे आईला सकाळी मी जे बोललो ह्यांना कसं काय कळलं? ह्याचा सायंटिफिक गेस जरा हलला तिकडे. बापू पुढे म्हणाले, गधड्यांनो, अरे ज्ञानेश्वरी वाचून काय फायदा, तुमच्या आयुष्यात किती उतरली? एका मागोमाग एक धक्के अतुलला बसत होते. त्याला वाटलं की जणू काय प्रवचन त्याच्यासाठीच आहे की काय. तो पूर्ण प्रवचनभर अश्रू ढाळत बसला होता. आणि तो काय त्याचा विज्ञानाचा अहंकार जो होता तो अहंकार साफपणे पूर्णपणे धुतला गेला त्या दिवशी. आणि त्याच्या आयुष्यातला तो एक कलाटणी देणारा क्षण होता, एक निर्णायक दिवस होता. आणि तो त्या दिवशी त्याने ठरवलं, मनाशी बोलला, त्या क्षणी त्याने निर्णय घेतला की आता अल्टिमेट म्हणजे बापूस, बापूंशिवाय आता कोणी नाही. बापू जसं म्हणतील आयुष्यामध्ये तसंच जगायचं, बापू ज्या मार्गाने म्हणतील त्या मार्गाने जायचं, बापूंच्या पुढे आता काहीच नाही. हे त्याने त्या दिवशी ठरवलं. प्रवचन झालं, दर्शनाला गेला. दर्शनाला गेल्यानंतर बापूंनी अशा पद्धतीने डोळे मुचकवले की त्याला बापू सांगत होते की अतुल, हा जन्म नाही रे, गेली कित्येक जन्म तू माझ्याबरोबर आहेस, तू माझ्याशिवाय कुठे जाणार नाहीस, तू माझ्याबरोबरच आहेस आणि माझ्याबरोबरच तू राहणार. अतुल आज कळून चुकलं की केटी लागली म्हणजे काय झालं. केटी लागली म्हणजे चिडीच्या पायाला बांधलेला तो दोर होता. जे केटी लागली नसती तो बापूंकडे कधी आला नसता, बापूंवर कधी त्याने विश्वास ठेवला नसता. तो म्हणतो की माझ्यासारख्या नालायकावर कृपा करण्यासाठी बापूंनी एवढा मोठा गेम केला. आपल्या श्रद्धावान मित्रांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी बापू कुठला गेम करेल त्याचा काही नेमच नाही, नाही का. हा अतुल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि सायबर सिक्युरिटी ह्या फील्डमधला तज्ज्ञ म्हणून ओळखला जातो. जेव्हापासून अतुल बापूंकडे आला त्याला येड तर लागलंच आहे, पण त्याने परत मागे बघून कधी पाहिलं नाही. आणि त्याच्या आयुष्याचा, त्याच्या पूर्ण कुटुंबाच्या एकच ध्येय आहे, बापू एके बापू, बापू एके बापू आणि बापू एके बापू.